निमित्त आयोजित केलेलं माऊलीकरांचं भव्य आणि दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. आजच्या या मैदानामध्ये जवळजवळ 175 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. त्यातले 29 बैलगाडी मालक सेमीसाठी पात्र झाले आणि त्या 29 मधले या ठिकाणी 7 बैलगाडी मालक फायनलसाठी पात्र झाले. आजच्या या मैदानाचा फायनलचा निकाल जाहीर केला जातोय. बैलगाडी मालक निकाल ऐका. आजच्या या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 नल्ली गाडी बाळमा प्रसन्न आर्या विशाल शेठ मायणी या गाडीचा 7व्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 7 वरती बाळमामा प्रसन्न आर्या विशाल शेठ मायणी यांच्या नावावरती नशिबात सुंदर अशी गाडी पाहिली. उजला पाहिला शिवराज इंगळे भाऊ कराड निर्ले यांचा या ठिकाणी लखन पाहिला आणि त्याच्या जोडीला छत्रपती संभाजीनगर विशाल शेठ मायणी सागर शेठ लेंगरेकर यांचा या ठिकाणी पिस्तूल पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली लखन आणि पिस्तूलची गाडी ती आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं हे माऊलीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 4 नल्ली गाडी पलवान विराज यादव कडेपूर या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 4 वरती पलवान विराज यादव कडेपूर, राहुल दादा पडतरे कडेपूर आणि सुधीर दादा पडतरे कडेपूर यांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. उजवीला या ठिकाणी सर्जा पाहिला आणि डावीला चंद्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि चंद्याची गाडी. सुंदर अशी गाडी आणि अक्षरावर बनवली कराने ती आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं हे माऊलीकरांचं मैदान आजच्या या मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 नवी गाडी सागर सेठ सावंत डोराळे या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 3 वरती सागर शेठ सावंत डोराळे डोराळेकरांचा या ठिकाणी मारी पाहिला आणि त्याच्या जोडीला सर्जा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली मारी आणि सर्जाची गाडी ती आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केले माऊलीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील 4थ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 5 नवी गाडी अर्जुनाबा देवकर देवकरवाडी या गाडीचा 4था क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 5 वरती अर्जुनाबा देवकर देवकरवाडी यांच्या या ठिकाणी नावावरती नसीब आजमावलं. सुंदर गाडी पाहिली उजव्या पाहिला कुमार रणवीर राहुलबाई पाटील आडवली कल्याण समीर भैया गिरवीकर आणि तेजा पॅच क्लब गिरवीकरांचा या ठिकाणी तेजा पाहिला आणि त्याच्या जोडीला राजेश्वर जुगदर कलेढोण कलेढोणकरांचा लक्ष्मणराव पाहिला. सुंदर गाडी पाहिली तेजा आणि लक्ष्मणरावची गाडी. सुंदर अशी गाडी आणि विशाल ओलेवाडीकरांनी.
ते आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं हे माऊलीकरांचं मैदान. आजच्या या मैदानातील 3 नंबरचे मानकरी तास क्रमांक 6 मध्ये गाडी सेवागिरी प्रसन्न प्रेम दत्तात्रय रसाळ शेनवडी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 6 वरती सेवागिरी प्रसन्न प्रेम दत्तात्रय रसाळ शेनवडी, शेनवडीकरांचा या ठिकाणी प्रेम दत्तात्रय रसाळ शेनवडी आणि मिसकॉल फॅन्स क्लब शेनवडी पुसेगावकरांचा गरुडा पाहिला आणि त्याच्या जोडीला रणजित फौजी वाजरकर, वाजरकरांचं बवाल पाहिलं. सुंदर गाडी पाहिली गरुड आणि बवालची गाडी. सुंदर अशी गाडी आणि गाडी आणली सुरत ड्रायव्हर भेंडावडीकरांनी, ते आजच्या मैदानातील 2-3 नंबरचे मानकरी ठरले.
श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं हे माऊलीकरांचं दुसऱ्या वर्षातलं दुसरं मैदान. आजच्या या मैदानातील 2 नंबरचा मानकरी तास क्रमांक 1 वर लावलेली गाडी मोर्या प्रसन्न प्रियांश अनिकेत कांचन उर्ली कांचन पुणे या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली मोर्या प्रसन्न श्रियांश अनिकेत कांचन सागर नाना कुळे तांदळवाडी यांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड पक्ष पाहिला आणि त्यांच्या जोडला गणेश जगताप पंधरे, पंधरेकरांचा रायबा पाहिला. सुंदर गाडी पाहिली पक्ष आणि रायबाची गाडी. सुंदर अशी गाडी आणली संतुलावर मोरगावकरांनी, ते आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं हे माऊलीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान, दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मानकरी रोख रक्कम 75,000 रुपयाचा मानकरी तास क्रमांक 2 नवी गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहिल सर धुमाळ सुसगाव पार्वजलस खेड शिवापूर प्रकाश बनगर माऊली या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहित धुमाळ सुसगाव अर्णव साळुंके सुसगाव आणि सचिन शेलगरत वरचेवले यांचा या ठिकाणी लाखो दिलाची धडकन बकासूर पाहिला आणि त्याच्या पार्वती जलस खेड शिवापूर सरकार ग्रुप नेवरी आणि प्रकाश बनगर माऊलीकर यांचा 916 वजीर पाहिला. सुंदर गाडी पाहिली बकासूर आणि वजीरची गाडी. सुंदर गाडी आणि बबलू चचाना ते आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले. पुन्हा एकदा या ठिकाणी उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं समस्या त्यांचं आपलं या ठिकाणी मनापासून धन्यवाद. आपण या ठिकाणी आला, मैदानाची शोभा वाढली त्याबद्दल.
त्याचबरोबर या ठिकाणी APS साहेब.